जाय सिलेंडर हजाराचा डबा तीन हजार साडेतीन हजाराचा डबा गॅस बाराशे रुपयाला केलाय सरकार आणि महापालिका ज्वारी सत्तर असती का सत्तर रुपये किलो ज्वारी झाली दोन पन्नास रुपये किलो झाले कसं खायचं पूर्ण काम नाही या सगळ्या गोष्टी मोदीनेच केल्यात सरकार यांचे त्यांनी केलं कसं केलं तुम्ही सांगू शकता मला समजा चला मला नाही कळत तुम्ही समजवा जेवढं खेळा इंडक्शनला बसले असते ना मग आम्ही समजतो तुम्ही समजून घ्यायला तयार नाही तुम्ही काय कळत नाही आम्हाला आम्ही बोलवलं नाही समजत आता गॅस स्वस्त करा धान्य स्वस्त करा आणि आमच्या वरना काय म्हणून द्या

त्यावेळेस आले का ते शिजरामध्ये कॉन्ट्रॅक्टर काम असते सम नाही आजकाल सगळ्या कॉन्ट्रॅक्टर गव्हर्नमेंटचं कुठेच नाही कॉन्ट्रॅक्ट असतात सरकारी जॉब वेगळेवर तुम्हाला माहिती का सरकारी जॉबमध्ये काय होतं सामना लोक हजेरी लावतात घरी येतात काही पगार घेतात माहिती का तुम्हाला

तुम्हालाही माहिती आहे तुम्ही कॉर्पोरेशनमध्ये गेले शेतकरी कार्यालय गेले कुठल्याही गव्हर्मेंटच्या ऑफिसमध्ये गेले त्यात तुम्हाला कधी त्रास झाला का चार तास थांबवलेत तुमच्या कामामध्ये हो दे, लक्ष देत नाही ते गप्पा मग ते गव्हर्नमेंट डॉगॉल गव्हर्नमेंट डॉगॉलच्या अशा वागण्यामुळे कॉन्टॅक्ट करावं लागते तेव्हा माहितीये तुम्हाला दोन मिनिट माझा एक म्हणून काम करतो वीस वर्ष झालं दोन मिनिटं माझं काही काय नाही वाढला वीस वर्ष काम करतात अंधारे परमनंट नाही केलं काय सारखं तुमचं ऐकतच नाही तर तुम्हाला उत्तर द्यायला कसं काय होणार आज आहे मी तयार आहे तुमच्यावर उत्तर सगळं तुम्ही ऐकून घ्यायला तयार नाही मानसिकताच नाहीये ऐकून घ्यायची ऐकून घ्यायची मानसिकताच नाही तुमची तुम्ही फक्त बोलताय ऐकून यायला तयार नाही तुम्ही जेव्हा प्रश्न उभे करताना